योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू तेजोनिधी मोरेदादा, अष्टमहाशक्तिपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. ग्रामदेवतेंना नमस्कार, तिन्ही गुरुपुत्रांना त्रिवार वंदन. जमलेले सर्व सेवेकरी भाविक भक्त यांना श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने संपूर्ण महाराष्ट्रा नव्हे तर देश विदेशातही आपल्या या स्वामी कार्याची धुरा पोचवण्याची जबाबदारी सर्व सेवेकरी माता भगिनी, चारही गुरुपुत्र आपल्या या तमाम भारतवासियांसाठी हा सेवा कार्याची घौडदौड सध्या सुरू आहे. गेली अनेक वर्ष माऊली आपल्याला अनेक समस्येला सामोरं जाण्यासाठी, सशक्त भारत बनवण्यासाठी अब्जचंडीची सेवा आपल्या प्रत्येक सेवेकऱ्याकडून, प्रत्येक भाविक भक्तांकडून माऊली दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र, रुद्र, मल्हारी सप्तशती असे अनेक सेवा आपल्या सामुदायिक सेवेद्वारे सर्व सेवेकऱ्यांकडून करून घेत असतात. केंद्रात असेल, घरात असेल किंवा इतर तीर्थक्षेत्री आपल्याला एकत्र जमवून त्या ठिकाणी ती ऊर्जा निर्माण करून आपल्या भारत मातेच्या संरक्षणासाठी अनेक उपक्रम या मार्गाने हाती घेतलेले आहेत. स्वामी कार्य म्हणजे देशाला पुढे नेण्यासाठी एक केलेलं सामाजिक व्रत आहे. खऱ्या अर्थाने आता परमपूज्य गुरुमाऊलींनी मामा सर्व सेवेकऱ्यांसाठी सिंदखेड राजा या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊची जन्मभूमी या ठिकाणी श्री दुर्गा सप्तशती पारायण सोहळा ठेवलेला आहे. प्रत्येकाला वाटतं शिवाजी जन्माला यावा, पण कुठं यावा हे प्रत्येकाच्या मनालाच माहिती असतं की शिवाजी जन्माला यावा पण कुठं यावा, पण शिवाजी पाहिजे. त्यासाठी जिजाऊ होणं आधी गरजेचं आहे. आणि आज आपण पाहिलं असेल मागच्या आठवड्यात पंधरा बारा पंधरा दिवसापूर्वी पाक भारत युद्ध चालू होतं. त्या युद्धामध्ये मोठं नेतृत्व कोणी केलं असेल तर त्या स्त्रियांनी केलेलं आहे. म्हणून आजही आमची स्त्री हा धर्म, हा देश, हा राष्ट्र टिकू शकतो एवढी ताकद आमच्या माता भगिनींमध्ये आहे. पण नुसतं बोलून चालणार नाही, बघून चालणार नाही, ऐकून चालणार नाही, तर आपल्याला कृतिशील राहावं लागेल. त्यासाठी प्रत्येकामध्ये आदिमाया, आदिशक्ती, भारतीय संस्कृती जोपासणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ हा क्रमप्राप्त मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अष्टमी आपल्या घरामध्ये होणं गरजेचं आहे. मग आपल्या हातून ही सेवा घडत नाहीये, आपल्याकडं सदृढ संस्कारित पिढी घडत नाहीये, आपल्या अपेक्षांचं ओझं फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यातनं आपण दुबळे होत चाललेलो आहे. खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की विज्ञानाच्या प्रगतीद्वारे आपण पुढे चाललोय, पण खऱ्या अर्थाने त्याच्या मागं धावत असताना आपण अधोगतीला चाललोय असं म्हणणं वावगं ठरणार नाही. म्हणून अध्यात्माच्या दृष्टीने जर का प्रगती करायची झाली तर देश शस्त्र घेऊन उभा आहे, पण अध्यात्म हे अस्त्र घेऊन उभं आहे आणि शस्त्रापेक्षा अस्त्र हे मोठ्या प्रमाणात काम करतं. आणि ज्यावेळेस हे अस्त्र एखाद्या माता भगिनींनी हातात घ्यायचं ठरवलं असेल त्यावेळी छत्रपती शिवाजी जन्माला येतात, त्यावेळेस थोर पुरुष जन्माला येतात, ज्यावेळेस खरे समाजसेवक जन्माला येतात. यासाठी स्त्रियांना त्यासाठी त्याग करावा लागतो. म्हणून ही स्त्री सशक्त बनवण्यासाठी, भारतभूमी सशक्त बनवण्यासाठी, येणारी युवा पिढी सुसंस्कारित बनवण्यासाठी आपल्याला या सिंदखेड राजा या ठिकाणी आपल्याला वीस तारखेला परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीत राष्ट्रीय सत्संग सोहळा अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, त्यापेक्षा लाखो सेवेकरी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. की आपला देश, आपला भारत देश सुदृढ व्हावा यासाठी जेव्हा या महाराष्ट्राला एक रत्न देणारी जिजाऊ माता छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राला लाभले तेव्हा आपली धर्म संस्कृती टिकून राहिली. आपण फक्त इतिहास ऐकतो, वाचतो, बघतो, पुढं त्या पुढं काय करावं लागेल आपल्याला, आपल्या विद्यार्थ्यांकडून आपण प्रत्येकजण अपेक्षेचं ओझं ठेवलेलं आहे. डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, I T engineer झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याला स्वतःला स्वावलंबी बनवण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. पण त्याचं संरक्षणाची जबाबदारी कोण घेतं सांगा बरं? संरक्षणासाठी कोण सेवा करतं का? माझ्या पाल्याचं संरक्षण व्हावं. आज तुम्ही लाखो रुपये खर्च करता मुलांवर, शिक्षणावर. तो इंजिनियर झाला पाहिजे, तो डॉक्टर झाला पाहिजे, तो वकील झाला पाहिजे, तो I T engineer झाला पाहिजे, त्याला भरपूर कोटीचं पॅकेज मिळालं पाहिजे. त्याचं संरक्षण कोण करणार? आज त्या संरक्षणाची गरज आहे. आज जर का आपण त्याचं संरक्षण केलं तर तुम्ही केलेलं, त्याच्यावर केलेला वेळ, त्याच्यावर केलेला पैसा, त्याच्यावर तुम्ही केलेले कष्ट हे उपयोगी येतील. त्याच्या संरक्षणाची जबाबदारी पहिली तुम्ही शिकून घ्या, त्याला सुद्धा शिकवा. विज्ञानाबरोबर अध्यात्म सुद्धा त्याला करायला हवा. एखाद्या शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन रामरक्षा म्हणून मारुतीचा दिवा लावायला सांगा. त्याच्याकडून घरी बसल्या ठिकाणी कालभैरवाष्टक वल्गला सुक्त करा. आमच्या मुली, आमच्या स्त्रिया ज्यावेळी जॉबला जात असतील, कॉलेजला जात असतील, त्यांच्या हातात चार काचेच्या बांगड्या घाला. ते संरक्षणाचे अस्त्र आहे, हे शस्त्र नाही, ते अस्त्र आहेत आणि शस्त्रापेक्षा अस्त्र काम जोरात करत असतं. आजही तुम्ही इतिहास वाचला तर ज्यावेळेस ऋषीमुनींनी ज्यावेळेस या दुर्गा सप्तशतीचे पारायण केले त्यावेळी चीनचा पराभवाच्या युद्धासाठी आई भगवती स्वतः उभी राहिली होती. मुठभर सैन्य राहिलं होतं, फक्त मुठभर सैन्य.
भारतावर हल्ला होण्यासाठी आणि जवळजवळ त्यावेळेस ऋषीमुनींनी आई भगवतीला प्रार्थना केली, त्यावेळेस त्या स्वतः युद्धभूमीवर उभा राहिल्या आणि क्षणात चीनचा पराभव झाला. पुढे दोन हजार तीस पर्यंत अतिशय भयानक परिस्थिती आहे, ज्यावर तुम्ही आम्ही आपल्याला जर का सुरक्षित राहायचं असेल, आपली पिढी सुरक्षित राहायचं असेल तर आपल्याला ही सेवा करणं गरजेचं आहे. म्हणून प्रत्येकाला विनंती की आपण वेळात वेळ काढून सिंदखेड राजाला तर यावंच, पण नाही जमलं तर आपल्या घरी, आपल्या तीर आपल्या जवळील असणाऱ्या मंदिरात किंवा आपल्या जवळील असणाऱ्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये ही पारायणाची सेवा आपण रुजू करावी. आज विद्यार्थी बऱ्याच जवळजवळ चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव टक्के मार्क घेतात. त्यानंतर पालकांना चिंता असते की याला कुठल्या साईडला टाकू. वडिलांचं एका साईडला मत असतं, आईचं एका साईडला मत असतं, विद्यार्थ्याचं एका साईडला मत असतं. त्याच्यासाठी सुद्धा एक पंचामृत ग्रंथ आपल्याकडे उपलब्ध आहे. साधं सोपं गणित आहे. जर का त्याची ओरिजिनल जन्मतारीख तुम्हाला माहिती असेल तर त्या जन्मतारखेची बेरीज केली, त्याच्यात एक अंक येत असतो, एकांक म्हणतात त्याला, त्याचा तो भाग्यांक असतो आणि तो भाग्यांकानुसार त्याची वाटचाल करायची असते. त्याच्यात दिलेलं असते की हा कुठल्या क्षेत्रामध्ये आघाडीवर जाऊ शकतो आणि त्याला त्या क्षेत्रात जर का तुम्ही सपोर्ट केला तर तो हायेस्ट होत असतो. म्हणून ही विद्या जी आहे ही कर्नाटक असेल, युपी असेल, एम पी असेल, उच्च पदावर जे अधिकारी असतात ते मराठी फार कमी, कारण आपण त्या अस्त्राच्या अध्यात्माच्या मार्गाला जात नाही आणि म्हणून आपले लोक उच्च पदावर जात नाही, त्यांच्या हाताखाली काम करतात. म्हणून पुढच्या गुरुवारी आपण तो तक्ता आपल्या खाली केंद्रामध्ये लावणार आहोत. त्यानुसार तुम्ही आपल्या जी मुलं पुढील शिक्षणासाठी आता वाटचाल करण्याच्या मार्गावर आहेत त्यांच्यासाठी तो सुयोग्य आहे. जे अनेक पुरुष सुद्धा नोकरी व्यवसायासाठी इकडं भटकत असतील किंवा त्यांना एक सरळ मार्ग सापडत नसेल की बाबा कुठल्या मार्गाने आपली प्रगती होईल, मला थोडा वेळ लागेल, आपली वेळ निघून गेलेली असेल, पण महाराज ते वेळ पुन्हा तुमच्या समोर आणून ठेवण्याचं सामर्थ्य या सेवेमध्ये आहे. म्हणून तो तक्ता आपण पुढच्या गुरुवारी खाली लावणार आहोत. त्याप्रमाणे तुम्हाला कशा पद्धतीने त्याच्यात एकदम सविस्तर माहिती दिलेली. काही या ठिकाणी जुने सेवेकरी असतील त्यांच्याकडे आहे का पंचामृत ग्रंथ? एकाच सेवेकऱ्यांकडे आहे. त्याच्यावर तुमच्या हातावर रेषा आहेत ना, हातावरल्या रेषा आणि बोटावर चक्र, त्याच्यावरनं सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांना कुठल्या इंजिनियर बनवायचं का डॉक्टर बनवायचं का वकील बनवायचं का त्याला कुठल्या कुठल्या उद्योग क्षेत्रात पाठवायचं हे सुद्धा त्याच्यातल्या खानाखुणा त्याच्यात दिलेल्या आहे. म्हणून कुठल्या बाबाकडे शे दोनशे शे पाचशे रुपये घेऊन दोन तास वेळ घालून माझा मुलगा कुठल्या ह्याला पाठवू किंवा त्याला काय करायला लावू हे याच्यात वेळ घालवण्यापेक्षा त्या पुस्तकाचं वाचा आणि इतरांनाही सांगा.
आपल्या मुलापुरतं पाहण्यापेक्षा आपण जर का सामुदायिक बऱ्याच आपल्या सर्वच आपलं पाल्य आहेत असं समजून जर का आपण कार्य केलं तर यदा कदाचित त्यातलेही काही आशीर्वाद आपल्या पाल्यांना लागतील. म्हणून आपण या कार्याचा जो विस्तार आहे जर का आपण बारकाईने पाहिला तर तो समाजसेवेसाठी येणाऱ्या शनिवारी आदरणीय नितीन भाऊंच्या उपस्थितीत आकुर्डी केंद्रामध्ये नितीन भाऊ या गोष्टीवर मार्गदर्शन करणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी फक्त आपण गुरुवारी पाच दहा मिनिटांमध्ये सगळ्या गोष्टी कव्हर होत नाही. आपण ज्या ज्या काही माऊलींचे राष्ट्रीय सत्संग सोहळे असतील, ज्या ठिकाणी काही मोठमोठे आपल्या राष्ट्रीय कल्याणासाठी उपक्रम असतील, ती माहिती आपण एक पाच दहा मिनिटात देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत असतो. पण आपल्याला जर का